तर मित्रांनो, आजचा व्लॉग हा बघू नका तर जगा, कारण हा आहे शेतकऱ्याच्या जिद्दीचा, मेहनतीचा आणि रोजच्या संघर्षाचा दिवस. तडू आणणं, मशीन येणं, ट्रॉली भरणं, प्रत्येक गोष्टी मागे भावना आहे. हा व्लॉग तुमच्या मनात बसणार नक्कीच. तर नमस्कार मित्रांनो, सकाळचे नऊ वाजलेत आणि मी झोपेतून उठून सरळ निघालोय तडू आणायला. आमच्या इकडे तडू म्हणजे प्लास्टिकचा कागद, मका वळवायला लागतो. पण आज आपल्याला आपली मका करायची आहे, पण तडू कमी पडत होता म्हणून तडूसाठी निघालो. सोबत आहे आकाश डॉन. जाता जाता रस्त्यात नदीवर थांबलो, कारण रॉयल चायनीजच्या वस्तात मासे पकडत होते. त्यांची मासे पकडण्यासाठी जोरदार धडपड चालू होती. नंतर आम्ही तडूच्या दुकानात पोहोचलो. तडूचा रेट ठरवला, तडू घेतला आणि लगेच घरचा रस्ता धरला. जाता जाता रस्त्यात ऊस काढायची मोठी मशीन दिसली. ती मशीन ऊस काढायची, कापायची आणि ट्रॉलीत टाकायची, ते पण खूप फास्ट. लोकांची पण मशीन बघाय गर्दी झालती, कारण शेतकऱ्याचं खूप कष्ट वाचतं या मशीनीमुळे. ही मशीन शेतकऱ्याचं कष्ट वाचवते, वेळ वाचवते, पण दुसरीकडे ऊसतोडीवाल्यांचे रोजगार पण खाते. एकीकडे सोय, दुसरीकडे वेदना. शेतात कुठेच सगळं परफेक्ट नसतं. ह्या सगळ्या भावना मनात ठेवून घरी परतलो. नंतर संध्याकाळचे चार वाजले आणि मका करायची मशीन घराजवळ पोचली. मी आणि आकाश लगेच शेताकडे निघालो. ही बघा आपली मकाची कणस. तीन महिन्याच्या कष्टाने पिकलेली सोन्यासारखी मका डोळ्यात भरत होती. तेवढ्यात ट्रॅक्टर आणि मशीन दोन्ही आले. मशीन लावून घेतली आणि सुरुवात झाली मका करायची. आम्ही सगळेजण मशीन मध्ये कणस टाकत होतो आणि दुसऱ्या बाजूला ट्रॉलीमध्ये पिवळी जरद मका पडत होती. ती मका ट्रॉलीत पडताना जाणवत होतं, आपल्याला जे मिळतं ना ते कधीच फुकट मिळत नाही. प्रत्येक दाण्याच्या मागे शेतकऱ्याचं हाड पोखरलेलं असतं. थोड्याच वेळात आपली ट्रॉली भरली. ती खाली करायला घराकडे घेऊन गेलो. तोपर्यंत तुषार म्हणला, मी पण व्लॉग मध्ये दिसलो पाहिजे. त्याला पण व्लॉग मध्ये घेतलं. त्या भरलेल्या मक्याच्या ट्रॉलीवर बसून मी एकच विचार करत होतो, ही मका नाही रे, ही तीन महिन्याचे घामाचे थेंब आहेत. रोजच्या चिंतेचे, आशेचे, मेहनतीची कमाई आहे. ट्रॉली घरी नेऊन अंतरलेल्या तडूवर खाली केली. पुन्हा ट्रॉली घेऊन खाली गेलो, मशीनला जोडली आणि दुसरीही ट्रॉली भरायला सुरुवात केली. सगळेजण कंस टाकत होतो. हळूहळू दुसरी ट्रॉली भरली, पण कंस मात्र संपली नव्हती. राहिलेल्या कंसांची मका पोत्यात भरली आणि ती ट्रॉलीवर टाकली आणि घरच्या दिशेने ट्रॅक्टर रवाना केला. घरी आल्यावर मका तडूवर खाली केली. तर हा होता आजचा व्लॉग. ही फक्त मका नव्हे, शेतकऱ्याच्या कष्टाचा, जिद्दीचा आणि जगण्याचा प्रवास आहे. शेतकरी पिकवतो आणि देश जगवतो. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्रत्येक शेतकऱ्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमच्या भावाला फॉलो करायला विसरू नका.